माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील.